छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबादमध्ये एक धक्कादायक घटना घडली. अठ्ठेचाळीस वर्षाची रुचिका अजित जैन नावाची महिला लष्कराची नकली वर्दी घालून स्वतःला कॅप्टन म्हणवत लोकांना फसवत होती. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की धरमपूर परिसरात प्लॉट नंबर सोळामध्ये राहणारी रुचिका लष्करी वर्दीत फिरते. पोलिसांनी लगेच तिच्या घरी छापा टाकला. तेव्हा तिच्या घरात दोन प्रकारच्या नकली वर्द्या, ज्यावर कॅप्टन रँकचे स्टार आणि स्पेशल फोर्सेसचे बॅजेस लावलेले होते. याशिवाय डेबोनेअर सिक्युरिटी पीपल नावाचं बनावट आयडेंटिटी कार्ड, वर्दीतली तिची फोटो फ्रेम, मेडल्स, पुरस्कार, निमंत्रणपत्रे, एअर पिस्टल, रायफल आणि युद्ध स्मारकांचे फोटोही पोलिसांनी जप्त केले. हे सगळं पाहून पोलीसही हैराण होते. ती वेगवेगळ्या कार्यक्रमांना कॅप्टन रुचिका जैन म्हणून जाऊन लोकांना इम्प्रेस करायची, ज्यामुळे तिला भरपूर सन्मान मिळायचा. पोलिसांचा असा अंदाज आहे की रुचिका पैसा आणि सन्मान मिळवण्यासाठी हे सगळं करत होती. तिच्या पार्श्वभूमीची चौकशी सुरू आहे आणि तिने किती लोकांना फसवलं याचाही शोध घेतला जातोय. पुणे इथल्या दक्षिण कमांडच्या लष्करी गुप्तचर पथकाने या प्रकरणाचा तपास केला. त्यामुळे या डोकं चक्रावणाऱ्या घटनेने आता सगळ्यांना हैराण करून सोडलंय. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की कळवा.